Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भुसावळ येथे शुक्रवार दिनांक दहा तारखेला सकाळी डीडी कोल्ड्रिंक्सच्या दुकानामध्ये गोळीबार करून खुनाची घटना घडली होती. या प्रकरणी भुसावळ पोलिसांनी या खुनाचा छडा लावला आहे. पोलिसांनी जलद गती तपास करत या प्रकरणातील पाच संशयित आरोपींना अटकेत घेतले आहे. तसेच त्यांच्याकडून चार पिस्तूल आणि तीन काडतूस जप्त करण्यात आली आहे. त्याच्यावर भुसावळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काय आहे नेमकी घटना? या प्रकरणातील मयत तेहरीम अहमद नासिर अहमद हा त्यांच्या साथीदारासह शालीमार हॉटेलमध्ये चहा घेण्यासाठी गेला होता. यावेळी सकाळी साडेसात वाजता तन्वीरवर गोळीबार करण्यात आला. या गोळीबारामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. या गोळीबारामध्ये संशयित आरोपी तन्वीर मजीद पटेल, अनवर पटेल, रमीज पटेल, शेख साहिल, शेख रशीद यांनी मारहाण आणि शिवीगाळ करत गोळीबार केला. या कटामध्ये संशयित आरोपी मजीद पटेल, अदनान उर्फ काल्या शेख युनुस यांनी यांच्यासह चार यांच्यासोबत संगमत करून कट रचून तेहरीम अहमद नासिर शेख याचा खून केला आहे. म्हणून संशयित आरोपी तन्वीर मजीद पटेल, अनवर पटेल, रमीज पटेल, शेख साहिल, शेख रशीद, मजीद पटेल, अदनान उर्फ काल्या शेख युनुस सर्व राहणार भुसावळ यांच्या विरुद्ध भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भुसावळ.
सर सर भुसावळ येथे गोळीबार झाला होता, त्यापैकी आरोपी पकडण्यात आलेले, काय सांगाल?
भुसावळमध्ये दहा जानेवारीला बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत सकाळी सव्वा सातच्या दरम्यान एका चहाच्या हॉटेलमध्ये तहरीम अहमद नासिर अहमद या इसमाचे गोळी मारून खून झाला होता. त्याच्यामध्ये सी सी टी व्हीमध्ये चार जण त्याच्यात गोळी मध्ये एंट्री करून गोळी मारताना दिसत होते. त्याचा तपास सुरू होता आपला. त्या माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेची टीमला इन्फॉर्मेशन मिळाली होती की बल्लारशाह इथून त्यांनी काल तीन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांची चौकशी केली असताना एक सलमान अब्दुल माजिद पटेल उर्फ रमीज पटेल या याला आपण काल आरोपी केलं होतं, अटक केलेलं होतं. त्याला आज कोर्टामध्ये हजर केलं असताना पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्याच्यानंतरचे ते दोन त्याच्याबरोबर जे संशयित आहेत त्यांची पण आता चौकशी सुरू आहे. त्यांना आज परत बोलवलेलं आहे चौकशीला. तर त्यांचे सहभाग निष्पन्न होत आहे जवळपास, त्यांना पण आम्ही त्याच्यामध्ये आता आरोपी करणार आहोत. त्या दरम्यानच बाजारपेठ पोलीस स्टेशनचे जे आहे एस डी पी ओ आणि पोलीस स्टेशनचे इन्चार्ज यांच्या मार्गदर्शनाखाली वर्कआउट सुरू होतं. त्याच्यामध्ये मनमाड इथं मुख्य जे आरोपी आहेत ते ज्यांनी फायर केलेलं आहे ॲक्च्युअल त्या मयतावर, ते <clears throat> आपल्याला इन्फॉर्मेशन त्यांची मिळाली होती की ते मनमाड इथे आहेत. टीम पाठवून आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
अ, त्याच्यामध्ये अ, अदनान शेख युनुस अ, हे भुसावळचे आहे, शेख साहिल शेख रशीद भुसावळचे आहे, अब्दुल नबी हनीफ पटेल हे जळगावचे आहे, सनीस नाईम मोहम्मद आसिफ हे पण जळगावचे आहे. चार मुख्य आरोपी जे आहेत ज्यांनी ॲक्च्युअल फायरिंग केलेलं आहे अ, यांना आपण ताब्यात घेतलं आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली पण दिलेली आहे. गुन्ह्यामध्ये त्यांनी जे वापरलेले हत्यार होते अ, त्याच्यात एक काळ्या रंगाची गावठी पिस्टल, एक काळ्या आणि तपकिरी रंगाची पिस्टल गावठी पिस्टल, एक काळ्या रंगाची तपकिरी रंगाची अजून एक गावठी पिस्टल आणि आणखीन एक अ, काळ्या रंगाची गावठी पिस्टल असे चार वेपन आपण अ, त्यांच्याकडून आपल्याला ताब्यात अ, घेतलेले आहेत, आपण जप्त केलेले आहेत. अ, त्याच्याशिवाय त्यांच्याकडे आपल्याला तीन पितळी धातूचे जिवंत काडतूस पण मिळालेले आहेत आणि एक पितळी धातूचे काडतुसाची जे खाली पिंग पुंगळे असते रिकामी अ, ती एक मिळालेली आहे. अशा प्रकारे त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं जे वेपन आहे ते सुद्धा आपण जप्त केलेलं आहे आणि अ, सर्व आरोपी आपल्या ताब्यात आहेत. अ, आता जे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहेत राहुल वाघ अ, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे, ते स्वतः तपास करत आहेत. अ, सध्या आपल्या या गुन्ह्यामध्ये एकूण सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत. अ, इतर अजून तपासामध्ये निष्पन्न झाले त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.